नमस्कार, khabar janta takमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
बातमी आहे आंदोलनाची. नागपूर जिल्ह्यातील सर्वात मोठं आंदोलन जे आहे आज रविवारी वाडी या ठिकाणी झालेलं आहे आणि वाडी येथील झालेले आंदोलन हे नेमकं कशासाठी आहे ते मी तुम्हाला या माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, कारण पूर्ण व्हिडिओ बघा, कारण पूर्ण व्हिडिओ जर तुम्ही बघितला तर नक्कीच लोकांच्या आणि बौद्धांच्या काय भावना आहे ते सुद्धा तुम्हाला कळणार आहे. बोधगया बोधी महाविहाराकरिता सतत बोधगया या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. त्यांची एकच मागणी आहे की एकोण एकोणीसशे एकोणपन्नासचा जो बी टी ॲक्ट आहे तो रद्द झाला पाहिजे आणि त्या ठिकाणी आहे जी एक कमिटी सध्या शा शासनाची जी कमिटी आहे त्या कमिटीमध्ये चार बौद्ध आणि चार हिंदू आहे आणि जिल्हा अधिकारी त्याचा तो पदसिद्ध अध्यक्ष असतो. त्यामध्ये जे आहे ती जो ॲक्ट निरस्त केला पाहिजे आणि त्या ठिकाणी म्हणजे संपूर्ण जेवढे सदस्य आहे ते बौद्धांचे असले पाहिजे. म्हणजे नेमकं जर तो ॲक्ट जर रद्द करण्यात आला तर बोधिगया बोधी महाविहार जे आहे ॲटोमॅटिकली बौद्धांच्या ताब्यात येणार आहे. पण या मागणीसाठी अनेक वर्षापासून जे आहे आंदोलन सुरू आहे, पण यावर बिहार सरकार असो किंवा केंद्र सरकार असो यावर गंभीरतेने ते लक्ष देत नाही. पण आता मात्र आंदोलन बारा फेब्रुवारी पासून बोधगया या ठिकाणी आंदोलन सुरू झालेलं आहे आणि सतत ते आंदोलन जे आहे आता गावाखेड्यापर्यंत हे आंदोलन पोहोचलेलं आहे. देशामध्ये भारतात सुद्धा हे आंदोलन आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये गावामध्ये होताना आपल्याला दिसत आहे. आज रविवारी जे आहे ते वाडी म्हणजे नागपूर लगतच जे वाडी शहर आहे त्या वाडी शहरामध्ये मोठं आंदोलन झालेलं आहे. आंदोलन म्हणजे मार्च काढलेला आहे, त्यांनी शांतीपूर्वकच मार्च काढलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करून तो मार्च जो आहे तो निघाला आणि अमरावती जो हायवे रोड आहे त्या रोडनी शांतीपूर्वक जे आहे त्या मार्गाने ते तो मार्च निघाला. माझ्या पाठीमागं तुम्ही बघू शकता चित्रामध्ये मोठा असा महिलांचा सुद्धा यामध्ये सहभाग दिसतो आहे, पुरुषांचा सुद्धा सहभाग आहे, लहान मुलं असो, वयोवृद्ध महिला पुरुष असो त्यांचा सुद्धा मोठा हिरिरीने त्या मार्चमध्ये त्यांनी भाग घेतलेला आहे. आपण बघतोय की हिंदूचं जर मंदिर असेल तर त्या ठिकाणी हिंदूचे सदस्य असतात, मुस्लिमांची मस्जिद असली तर त्या ठिकाणी मुस्लिमच कारभार सांभाळतात, ख्रिश्चनाचं जर चर्च असेल तर त्या ठिकाणी त्या ठिकाणी ख्रिश्चन असतात, गुरुद्वारामध्ये सुद्धा शीख बांधवच असतात. तर मग बौद्धांच्या या ठिकाणी हिंदू कशाला हा एक प्रश्न संपूर्ण बौद्धांच्या मनात आहे. तेव्हा त्याच मागणीसाठी जे आहे, कारण आमच्या बौद्ध महाबोधी विहारामध्ये सुद्धा ते भिक्खूंच्याच हातात असायला पाहिजे, बौद्धांच्याच हातात असायला पाहिजे. आणि ही जी मागणी आहे ती एकदम रास्त मागणी आहे. पण मात्र त्यामध्ये आड येतो आहे तो बीटी ॲक्ट, एकोणीसशे एकोणपन्नासचा बीटी ॲक्ट. तो बीटी ॲक्ट ॲक्ट रद्द जर झाला तर ॲटोमॅटिकली ती बौद्धांच्या ताब्यात येईल. आणि याच मागणीसाठी जे आहे म्हणजे भारतातल्या गावाखेड्यामध्ये जे आहे आता हे आंदोलन मोठं होताना आपल्याला दिसत आहे. आज रविवारी नागपूरलगत वाडी शहरामध्ये खूप मोठा मार्च काढण्यात आलेला आहे आणि त्यांची सुद्धा एक मागणी आहे की बुद्धगया येथील महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात द्यावा. रास्त मागणी ते होत आहे. पण याकडे मात्र आता सरकारला, बिहार सरकार असो की केंद्र सरकार असो, या दोन्ही सरकारला हे आंदोलन आता गंभीरतेने घ्यावे लागेल. जर मात्र सरकारने गंभीरतेने आंदोलन घेतलं नाही तर हे आंदोलन खूप मोठं होण्याची या ठिकाणी शक्यता दिसत आहे. तर
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like, subscribe करा. धन्यवाद.